हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी Nisha कोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीज पाहायला भेटतील, बघायला भेटतील. तर मैत्रिणींनो, मी आज दाखवत आहे तुम्हाला लाल माठाची सुकी भाजी. हे बघा, मी तुम्हाला त्या दिवशी दाखवली त्याच्यातली मोठी भाजी आहे ही बघा. तर ह्या भाजीची आपण सुकी भाजी बनवूया. तर सुकी भाजी बनवायला कशी लागते आणि ही भाजी बघा मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगते ना, ते खोटं वाटत असेल ना, तर ही जी भाजी आहे ना त्यांच्याकडून आम्ही आणतो ती भाजी. ही बघा किती कडक आहे बघा. आणि तर आता ही बघा, ही एक जुडी त्यांनी भाजी आणलेली, ती मी साफ करून घेते. ही बघा, मी थोडी साफ केली आहे. आता कलर बघा भाजीचा, आणि भाजी बनवलात ना की एकदम लाल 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 एकदम लाल असं हे येणार आहे कलर भाजीला आणि छान अशी भाजी दिसणार आहे. तर आता मी आता ही बाकीची आहे ना ही साफ करून घेते आणि ह्याची अशी आमटी रस्सा टाईप त्या दिवशी मी तुम्हाला दाखवली ना, त्या छोट्या भाजीची छोटी भाजी आहे ना त्याची बनवायची. तर आता मी ही साफ करून घेते आणि तुम्हाला दाखवते. हे बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला मगाशी सांगितलं ना तशी मी भाजी साफ एकदम स्वच्छ करून घेतली आहे आणि 5-6 वेळा चांगली पाण्याने धुतली आहे. तर आता धुवून मी अर्धा तास ह्या चाळणीमध्ये ठेवली आणि पाणी सगळं नितळून गेलं आहे. पाणी पालेभाजीमधलं पाणी ना कधी पण नितळून घ्यायचं, कारण नाहीतर पालेभाजी एकदम चिपट चिपट अशी होते, ओली राहते. म्हणून पालेभाजी धुतल्यानंतर किमान अर्धा तास तरी असं चाळणीमध्ये ठेवून असं ह्या टोपामध्ये उंच अशा भांड्यामध्ये ठेवून द्यायची का पाणी सगळं निघून जातं. तर आता आपण ही भाजी एकदम पालेभाजी चिरताना, जर आपल्याला सुकी पालेभाजी बनवायची असेल तर पालेभाजी चिरताना जाड चिरायची कधी पण. तर आता आपण मोठी मोठी अशी थोडी एकदम बारीक पण नाही, थोडी जास्त मोठी पण नाही अशी मी चिरून घेते. तुम्हाला दाखवते मी केवढी चिरायची ती. आणि ह्या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे, आता ही एक जुडी भाजी होती, त्याच्यासाठी आपल्याला 2-3 मध्यम आकाराचे कांदे लागतील, 5-6 लसूण पाकळ्या लागतील. आणि लसूण घालायची कधी ते मी नंतर सांगते तुम्हाला, व्हिडिओ तुम्हाला लास्टपर्यंत बघावा लागेल आणि छान अशा कमेंट कराव्या लागतील त्याच्यासाठी. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला दाखवते आता ही भाजी कशी करायची ती. तर चला तर आता आपण चिरून घेऊया भाजी. ही बघा, ही अशी भाजी घेतली आहे मी दोन हातामध्ये. आता आपण काय करायचं, बघा अशी विळीवर व्यवस्थित कापून घ्यायची आणि नंतर अशी एका हातामध्ये पकडून, बघा दिसते तुम्हाला ना, अशी एका हातामध्ये पकडून व्यवस्थित अशी चिरून घ्यायची. पहिली 2-3 पानं पडतात ही, पहिली आपण कापतो तेव्हा सगळी पानं घ्यायची उचलून, अख्खी अख्खी पानं पडतात ना, म्हणून सगळी अशी उचलून घ्यायची आणि छान अशी भाजी चिरून घ्यायची. हे आपली गावाकडची आहे ना भाजी, गावचं सोनं म्हटलात तरी चालेल हे खरोखर.
एवढी चवीला छान लागते ही भाजी. तर मैत्रिणींनो, मी आता ही अशी चिरून घेते भाजी. ही बघा, ही बघा, मी दाखवते नंतर तुम्हाला व्यवस्थित किती बारीक चिरली आहे ती मी. तर चिरते आणि भेटते तुम्हाला. ही बघा मैत्रिणींनो, मी अशी एवढी जाडसर अशी भाजी चिरून घेतली आहे. आता आपण काय करूया, कांदा मी 2-3 मध्यम आकाराचे कांदे कापले आहेत, त्याच्यासह 2-3 मिरच्या लागतील त्या घेऊया आपण आणि आता भाजीच्या फोडणीची तयारी करूया. हे बघा मैत्रिणींनो, मी आता कढई तापत ठेवली आहे, तेल टाकलं आहे, 2-2.5 पळ्या तेल टाकलं आहे, कारण की भाजी तर एक जुडीचीच होती, पण आपण जेव्हा पालेभाजी कधी करतो ना, जेव्हा तुम्ही बनवाल ना पालेभाजी, तेव्हा भाजीचं पाणी सुटल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं फिरवून वरती पॅराशूट आपलं खोबरेल तेल असतं ना ते टाकायचं आणि भाजी नंतर मंद आचेवर शिजत ठेवायची 5 मिनिटं. तर आता म्हणून मी हे खोबरेल तेल, हे बघा गोड आपलं हे तेल आपण रेग्युलर वापरतो ना, ते 2.5 पळ्या तेल टाकलं आहे मी. आणि त्याच्यासाठी हे बघा या 4 मिरच्या आहेत आणि हा एवढा कांदा घेतला आहे. तर आता आपण टाकून घेऊया. आपण मेथीची भाजी बनवतो ना तेव्हा लसूण आपण फोडणीमध्येच टाकतो, पण आता ह्या भाजीमध्ये फोडणीमध्ये लसूण टाकायची नाहीये. मी तुम्हाला दाखवते लसूण कधी टाकायची ती. तर आता आपण हा कांदा चांगला भाजून घेऊया. कांदा आता आपला चांगला लाल होत आलाय बघा, थोडासा लाल झालाय, एवढा पालेभाजीसाठी लाल झालेला परफेक्ट आहे. आता आपण टाकून घेऊया भाजी. आता भाजी टाकून झाली, चांगली परतून घेऊया आपण. भाजी चांगली परतून झाली ना की भाजी बसते, त्याच्यानंतरच असं चांगलं आपण व्यवस्थित चवीप्रमाणे मीठ टाकायचं. जर तुम्ही ह्या वेळेस मीठ टाकलं ना तर त्या भाजीला पाणी आणखीन सुटणार आणि आपल्याला अंदाज येत नाही. म्हणून ही टीप एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण भाजी टाकतो ना फोडणीमध्ये, ती भाजी सुकल्यानंतर पाणी सुटलं ना त्याच्यातलं की नंतर मीठ टाकायचं आपण.
बघा भाजी आता चांगली परतली आहे मी तेलामध्ये. अशी फोडणीमध्ये ना चांगली भाजी परतून घ्यायची, मग तिला टेस्ट चांगली येते. मिरची, तिखट मीठ सगळं व्यवस्थित लागतं. आता आपण मिरची टाकली आहे ना भाजीमध्ये, मग त्याचं पण व्यवस्थित त्या भाजीला सगळं कांदा फोडणी वगैरे व्यवस्थित लागते, म्हणून ना व्यवस्थित अशी परतून घ्यायची हळू हाताने. मी तुम्हाला सांगितलं ना, हे बघा भाजीचा कलर बघा कसा दिसतोय, पाणी बघा, भाजी चवीलाच एक नंबर लागते ही. बघा आता पाणी भाजी चांगली बसली आहे. आता आपण टाकून घेऊया चवीपुरतं मीठ. हे बघा मैत्रिणींनो, आता आपल्या भाजीतलं पाणी ना पूर्ण सुकलेलं आहे. आता आपण काय करायचं ह्यावेळेस, हे बघा असं असं खोबरेल तेल टाकायचं थोडंसं आणि आत्ता लसूण टाकायची. बघा लसूण मी चेचून घेतली आहे चांगली, हे बघा अशी टाकायची. 5-6 पाकळ्या लसूण चांगल्या असं चेचून टाकायची. ही बघा आता अशी अशी लसूण ही टाकून द्यायची, मध्ये ठेवायची. बघा तेल पण गरम होतं, मध्ये टाकल्यामुळे खोबरेल तेल टाकतो आपण ते, आणि लसूण पण चांगली येते आणि एवढा लसणाचा वास छान येतो ना, बस रे बस. ही पालेभाजी करायची असेल ना तर ही ट्रिक तुम्ही लक्षात ठेवायची. गॅस थोडा फुल करायचा आणि अशी थोडीशी दाबायची. बघा छान असा लसणाचा वास येतो. आता हे बघा लसूण चांगली भाजत आली आहे, तेलामध्ये चांगली वास यायला लागला ना की आपण काय करायचं, ही भाजी आहे ती वरती अशी टाकून घ्यायची आणि मिक्स करायची भाजी सगळी व्यवस्थित परतून घ्यायची. गॅस स्लो करायचा आणि खोबरं आहे ना आपलं किसलेलं ओलं खोबरं आहे ना, ते चवीनुसार तुम्हाला जशी तुमच्याकडे भाजी असेल ना तसं तुम्ही ओलं खोबरं टाकून घ्यायचं. हे बघा एवढं असं खोबरं छान दिसतं बघा. आणि भाजी पण बघा, कलर बघा भाजीचा किती सुंदर आला येतोय बघा. अशा प्रकारे तुम्ही ही भाजी बनवा आणि तुम्हाला कशी वाटते ना, खाऊन झाल्यानंतर तुम्हाला कशी वाटते ना ती मला तुम्ही माझ्या कमेंटमध्ये, एका व्हिडिओच्या कमेंटमध्ये सांगा. आणि ही मी बनवलेली रेसिपी कशी वाटली ती पण तुम्ही तुमच्या <coughs> ती पण कमेंटमध्ये सांगा.
तर मैत्रिणींनो, भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.